लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
tarbug रोडवरील महाराष्ट्र पोलीस अकादमीमध्ये आयोजित चौतीसाव्या महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन काल गुरुवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी व्यासपीठावर नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे, आमदार सीमा हिरे, सुहास कांदे यांच्याबरोबरच राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला, राज्य राखीव पोलीस दलाचे राज्याचे अप्पर महासंचालक चिरंजीव प्रसाद, डॉक्टर निखिल गुप्ता, विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर आरती सिंह, विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, अकादमीचे संचालक राजेश कुमार, पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्यासह वरिष्ठ पोलीस अधिकारी यांची उपस्थिती होती. यावेळी सुवर्णपदक विजेत्या दोन खेळाडूंना क्रीडा ज्योत मैदानावर आणण्याचा मान देण्यात आला. त्यांनी आणलेल्या मशालीनं एकनाथ शिंदे यांनी क्रीडा ज्योत प्रज्वलित केली. दरम्यान यानंतर सर्व सहभागी तेरा संघाच्या खेळाडूंनी शपथ ग्रहण केली.
समोरून पुढे येणारा संघ आहे नाशिक परिक्षेत्र. या मातीच्या पुण्याईचा टीका कपाळी लावू, जोवर वाहे गोदामाई तोवर गाणे गाऊ. गोदावरी नदीच्या काठावरील प्रसिद्ध तीर्थक्षेत्राची पावनभूमी टीम नाशिक परिक्षेत्र याचे पाटीधारक आहे अश्विनी गिरी, ध्वजधारक ज्ञानेश्वर कातकाडे. टीम नाशिक परिक्षेत्र यांची प्रमुख अतिथींना शानदार अशी मानवंदना.
कायद्याचा प्रभावी वापर करणाऱ्यांकडे शारीरिक बळ, चपळाई, बुद्धिकौशल्य आणि जिद्द हे गुण महत्त्वाचे असतात. या गुणांचा विकास अशा प्रकारच्या क्रीडा स्पर्धांच्या माध्यमातून होत असतो, असे मत यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केले. आकाशात फुगे सोडून आणि मशालीनं क्रीडा ज्योत प्रज्वलित करत स्पर्धेचे उद्घाटन झाल्याची घोषणा यावेळी करण्यात आली. उद्घाटन प्रसंगी राज्यभरातून वरिष्ठ पोलीस अधिकारी मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. तर महाराष्ट्र पोलीस दलाची क्रीडा स्पर्धा मानाची असून या स्पर्धेच्या माध्यमातून राज्यभरातील पोलीस खेळाडूंना आपल्या क्रीडा कौशल्यानं मैदानं गाजवण्याची उत्तम संधी मिळते. राज्याच्या पोलीस खेळाडूंमध्ये आशियाई, ऑलिम्पिक सारख्या मोठ्या स्पर्धांचे मैदान गाजवण्याची ताकद आहे, त्यात शंका नाही, असे प्रतिपादन यावेळी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले.
हे पोलिसांचं कर्तव्य आणि पोलिसांचं ब्रीदवाक्य आहे. रक्षण आणि निर्दलनासाठी कायद्याचं पाठबळ आवश्यक आहे ही वस्तुस्थिती आहेच, परंतु ज्यांनी कायद्याचा वापर प्रभावीपणे करायचा आहे त्यांच्याकडे शारीरिक बळ, चपळाई, बुद्धिकौशल्य आणि जिद्द ही देखील महत्त्वाची असते.
हे बळ आणि जिद्द आणि कौशल्य निर्माण करण्यासाठी अशा क्रीडा स्पर्धांचा नक्कीच उपयोग असतो, होत असतो. कारण पोलीस विभागामध्ये अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, त्यांच्यामध्ये खूप चांगलं टॅलेंट आहे, जिद्द आहे, सगळ्या बाबी आहेत, पण मग त्यांना प्लॅटफॉर्म पाहिजे. आणि म्हणून अशा क्रीडा स्पर्धांच्या माध्यमातून त्यांच्यामध्ये असलेले कला गुण, कौशल्य याला चालना मिळते आणि खऱ्या अर्थाने ते अधिक प्रभावीपणे कामगिरी करतात, आपल्या राज्याचं आणि देशाचं नाव लौकिक वाढवतात. हे बळ खरं म्हणजे खेळताना केवळ ताकद असून चालत नाही, तर समोरच्या संघाची, प्रतिस्पर्धी खेळाडूंची मानसिकता ओळखून आपली चाल चालावी लागते आणि आपली चाल खेळावी लागते आणि त्यामुळे चपळाई ही देखील महत्त्वाची असते.
तर राज्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धेतील यशस्वी खेळाडूंना शासकीय सेवेत पाच टक्के आरक्षण देण्यात येत आहे. क्रीडा प्रमाणपत्रांची वैधता पडताळण्यासाठी ऑनलाईन प्रणाली देखील सुरू करण्यात आली असल्याची माहिती यावेळी एकनाथ शिंदे यांनी दिलेली आहे. दरम्यान या क्रीडा स्पर्धांमध्ये hockey, football, volleyball, basketball, handball, kabaddi, kho kho, कुस्ती, athletics, boxing, weightlifting, swimming, judo, cross country, taekwondo, wushu, shooting, power lifting, body building, जलतरण, वरिष्ठ अधिकारी शूटिंग, पाच किलोमीटर चालणे आदी प्रकारचा समावेश यांमध्ये करण्यात आलेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.